बांदा पोलिसांनी गोवा बनावटीच्या दारूची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या तिघांकडून 1,47,480 रुपयांच्या दारूसह 16,47,480 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पहाटेच्या सुमारास विलवडे येथे करण्यात आली आहे. पाहूयात. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार बांदा पोलिसांनी विलवडे येथे नाकाबंदी केली होती. यावेळी इनोव्हा कार संशयास्पद स्थितीत दिसली. पोलिसांनी या गाडीची तपासणी केली असता त्यात गोवा बनावटीची दारू मोठ्या प्रमाणात आढळली. या प्रकरणी विशाल शिवाजी वाबळे, गौरव किरण रणधीर आणि साहिल अशोक लोंढे यांना ताब्यात घेतलं. हे सर्वजण पुणे जिल्ह्यातील रहिवासी आहेत. त्यांच्याकडून एकूण 1,47,480 किमतीची विविध प्रकारची दारू जप्त करण्यात आली. यात व्हिस्की आणि रमच्या बाटल्यांचा समावेश आहे. दारूसह पोलिसांनी 15 लाख रुपये किमतीची इनोव्हा क्रिस्टा कारही जप्त केली आहे. या कारवाईत पोलिसांनी 16,47,480 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी बांदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हवालदार तेली करत आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.